बहुळ गावामध्ये दरोडा प्रकरणामधील दरोडेखोरांना पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांवरच दरोडेखोरांनी जीवघेणा हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये पोलीस उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार आणि प्रसन्न जराड हे जखमी झाले. ही घटना पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत काल रात्री सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास घडली. अधिक माहितीनुसार पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत काल रात्री सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास बहुळ गावात दरोडा पडणार असल्याची टीप पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे या प्रकरणामधील मुख्य दरोडेखोर आरोपी सचिन चंदर भोसले याला सापळा रचून पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांवरच दरोडेखोरांनी जीवघेणा हल्ला केला. चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील चिंचोशी गावात आरोपी दरोडा टाकण्याच्या तयारीत होता. यावेळेला पोलिसाला अटक करण्याच्या तयारीत होते. याच दरम्यान आरोपी सचिन भोसले यांनी पोलीस उपायुक्त शिवाजी पवार आणि पोलीस उपनिरीक्षक प्रसन्न जऱ्हाड यांच्यावरती कोयत्याने हल्ला केला. यानंतर स्वसंरक्षणार्थ पोलीस उपायुक्तांनी दरोडेखोर सचिन भोसले याच्या पायावरती दोन राऊंड फायर केले. त्यातील एक राऊंड त्याच्या पायाला लागून तो जखमी झाला आणि त्याला घटनास्थळीच पकडण्यात आलं. तर इतर दरोडेखोरांचा शोध पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. सध्या ह्या दोन पोलिसांवरती उपचार सुरू असून त्यांना आता उपचारानंतर सोडून देणार असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे.